स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी खुशखबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे, त्याविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती या चॅनलमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हेडलाईन पाहायला मिळते, राज्यात मित्रांनो नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच 13,000 पोलीस कॉन्स्टेबलची भरती होणार आहे. किती विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ 13,000 पदांच्या ठिकाणी भरती होणार आहे. मागच्या वेळेस मित्रांनो किती हजार पदांची भरती झाली? 18,000 पदांची भरती झाली. आता ह्यावेळेस किती होणार आहे? 13,000 पदांची पोलीस भरती. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 13,000 पोलीस भरती, 13,000 पदांची पोलीस भरती जर यावर्षी झाली तर विद्यार्थी मित्रांनो खूप साऱ्या विद्यार्थ्यांना यामध्ये त्यांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण करता येणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर तयारी सुरू झालेली आहे विद्यार्थ्यांच्या वतीने. जळगाव जिल्ह्यासाठी मित्रांनो किमान 1500 पदांची या ठिकाणी आवश्यकता आहे, अशा ठिकाणी मित्रांनो अपेक्षा आहे. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे ठिकाणी विद्यार्थी ग्राउंडवर जात आहे, प्रॅक्टिस करताय, कशा प्रकारे रनिंगचा ठिकाणी सराव करताय. आता बघा जळगावातील मित्रांनो सागर पार्क मैदानावर पोलीस भरतीचा सराव करताना मित्रांनो युवती तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते. त्याचप्रकारे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये अशा प्रकारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी ग्राउंडची प्रॅक्टिस करताय. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सुद्धा ठिकाणी अकॅडमी जॉईन केलं असेल किंवा तुम्ही ठिकाणी स्वतः प्रॅक्टिस करत असाल, रनिंग करत असाल, विद्यार्थी मित्रांनो प्लसमध्ये जे जे इव्हेंट आहे त्याची तुम्ही ठिकाणी प्रॅक्टिस करत असाल. तर आता विद्यार्थी मित्रांनो 13,000 पोलीस पद 13,000 कॉन्स्टेबलच्या ठिकाणी मित्रांनो भरती होणार आहे. कधी होणार आहे, कशी होणार आहे, संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर नवीन असल्यास सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मुलं फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाला नसाल तर लवकरात लवकर जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा, राज्यात मित्रांनो गृह विभागाच्या माध्यमातून नवीन वर्षामध्ये 13,000 पोलीस शिपाई पदांची भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून नुकत्याच मित्रांनो भरती झालेल्या नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर मित्रांनो संपेल आणि लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्याच्या अगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते. म्हणजेच काय तर मित्रांनो फेब्रुवारीच्या एंडिंगला तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. कधी मित्रांनो? फेब्रुवारीच्या एंडिंगला तुमच्या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो त्याच्या अगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते, अशी माहिती मित्रांनो सूत्रांनी दिलेली आहे.
राज्याची लोकसंख्या वाढली पण मित्रांनो पोलीस ठाणे आणि पोलिसांचे मनुष्यबळ तेवढेच असल्याची स्थिती आहे. गेल्या 70 वर्षापूर्वीच्या आकृतीबंधानुसारच मनुष्यबळ आहे. आता बघा मित्रांनो काय झालं आहे, तर राज्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर जी लोकसंख्या आहे त्या ठिकाणी वाढत आहे. कारण मित्रांनो लोकसंख्या वाढत आहे, मग त्याचप्रमाणे मित्रांनो पोलीस ठाणे आणि पोलिसांची संख्यासुद्धा ठिकाणी वाढली पाहिजे, पण ती वाढलेली नाही आहे. जवळजवळ मित्रांनो किती 70 वर्षापूर्वीचा मित्रांनो जो आकृतीबंध होता त्या आकृतीबंधानुसारच मित्रांनो मनुष्यबळ आहे. म्हणजे 70 वर्षापूर्वी जी लोकसंख्या होती त्यानुसार मित्रांनो आकृतीबंध तयार केला होता. तर 70 वर्षापूर्वी मित्रांनो लोकसंख्या कमी होती, मग पोलीसही मित्रांनो तेवढे होते. पण आता काय झालं आहे, लोकसंख्या वाढलेली आहे पण विद्यार्थी मित्रांनो पोलिसांची संख्या जेवढी होती तेवढीच आहे. तर असं या ठिकाणी मित्रांनो प्रकार घडलेला आहे. पुढे बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, तर मित्रांनो पोलिसांचे तुम्ही जर बघितलं तर राज्यातील सद्यस्थिती आणि वाढीव पोलिसांचे मनुष्यबळ पोलीस ठाण्याची गरज ओळखून गृह विभागाने जून महिन्यात नवीन आकृतीबंध तयार करण्यात आला आहे. त्यामुळे किती पोलीस भरतीची गरज आहे याचा अंदाज मित्रांनो घेतला जातो आहे आणि प्रत्येक शहर जिल्ह्याकडून वाढीव पोलीस ठाणे आणि मनुष्यबळाच्या मागणीचे प्रस्ताव मागून घेतले जात आहे. आणि राज्याच्या पोलीस दलात 2 लाख कॉन्स्टेबल आहेत, त्यात दरवर्षी किमान 2.5 ते 3% पोलीस सेवानिवृत्त होतात आणि 1000पर्यंत मित्रांनो पोलिसांची पदोन्नती होते आणि विद्यार्थी मित्रांनो काही जण स्वेच्छा निवृत्ती या ठिकाणी घेतात. तर त्यामुळे मित्रांनो आता सध्या किती गरज आहे यानुसार मित्रांनो नवीन आकृतीबंध तयार होतो आहे आणि त्यानुसार मित्रांनो पोलीस भरती होणार आहे. सध्या तरी मित्रांनो 13,000 या ठिकाणी आकडा सांगितलं जातं की 13,000 पदांची भरती होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो एक्झॅक्टली किती हजार पदांची पोलीस भरती होईल हे ज्यावेळेस मित्रांनो आकृतीबंध मंजूर होईल, ज्यावेळेस जाहिरात होईल त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे. पण सध्या तरी मित्रांनो लक्षात ठेवा की 13,000 पदांची पोलीस भरती होऊ शकते. आता बघा मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते की जिल्ह्यामध्ये मित्रांनो सध्या 3500 पोलीस अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो तयारीसाठी मैदाने गजबजली आहेत. आता मित्रांनो ही बातमी जर जळगावची असली तरी फक्त मित्रांनो जळगाव जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर मित्रांनो विद्यार्थी बहुसंख्य असे विद्यार्थी आहेत, मुलं मुली की ज्या ठिकाणी दररोज मित्रांनो सकाळी संध्याकाळी ग्राउंडची प्रॅक्टिस करत आहे, चांगल्या प्रकारे ठिकाणी सराव करत आहेत, जेणेकरून त्यांची इच्छा आहे की मला नोकरी मिळाली पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो यावर्षी तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे, काळजी करू नका. ज्या प्रकारे मित्रांनो मागच्या वर्षी पोलीस भरती झाली त्याच प्रकारे यावर्षी पोलीस भरती होणार आहे. फक्त तुम्हाला सराव चालू ठेवायचा आहे आणि विद्यार्थी मित्रांनो चांगला अभ्यास करायचा आहे. आता बघा तयारीसाठी मैदाने गजबजले. आता बघा मित्रांनो कशा प्रकारे, तर दरम्यान महाभरती ह्या अधिकृत संकेतस्थळावर पोलीस भरतीची माहिती प्रसिद्ध झाली आहे आणि त्यामुळे इच्छुक तरुणांनी धावणे गोळाफेकसाठी तयारी सुरू केली आहे. शहरातील मैदानावर तरुणांची गर्दी या ठिकाणी वाढली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो असा ठिकाणी प्रकार घडला आहे की विद्यार्थी मित्रांनो जोरदार ठिकाणी तयारी करत आहे की लवकरात लवकर पोलीस भरती जाहिरात आली पाहिजे, आम्ही त्यामध्ये फॉर्म भरू, आम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, लवकरात लवकर एक्झाम द्यायची, ग्राउंड द्यायचे आणि आम्हाला जॉईनिंग मिळाली पाहिजे, आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, ही इच्छा सर्व मुलामुलींची आहे. आता बघा नवीन पोलीस ठाण्यांची विचारणा या ठिकाणी केली जात आहे. म्हणजे सांगायची दोस्त मित्रांनो की जर लवकरात लवकर जाहिरात आली तर विद्यार्थी त्या दृष्टीने तयारी करतील आणि जर जाहिरात नाही आली लवकर तर विद्यार्थीसुद्धा ठिकाणी डिमोटिवेट होतात आणि या ठिकाणी ग्राउंडची प्रॅक्टिस करणं, अभ्यास करणं ते सोडून देतात. म्हणून मित्रांनो, सरकारने लवकरात लवकर जाहिरात काढली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी त्यांच्या ठिकाणी प्रॅक्टिस चालू ठेवायची आहे, अभ्यास चालू ठेवायचा आहे, ग्राउंडची प्रॅक्टिस चालू द्या, जेणेकरून विद्यार्थ्यांनो जाहिरात आल्याच्यानंतर तुम्हाला फक्त फॉर्म भरायचं काम राहील, तुमचा सराव ऑलरेडी होऊन गेलेला असेल, म्हणून तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी चांगले मार्क्स मिळतील आणि तुम्ही जॉईन होऊ शकाल. म्हणून तुम्हाला ग्राउंडची प्रॅक्टिस, लेखीचा अभ्यास चालू ठेवायचा आहे. प्लसमध्ये मित्रांनो, सरकारनेही लवकरात लवकर जाहिरात काढली पाहिजे, हीच अपेक्षा विद्यार्थ्यांच्या वतीने आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.